अ, नशामुक्त नवी मुंबई या अभियानाअंतर्गत मागील काही दिवसामध्ये आपण आमच्या ए एन सी युनिटने अ, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अ, जी एन डी पी एस द्रव्य आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. एकोणीस तारखेला असंच अ, विक्रमसिंग अमरसिंग, वय वर्ष चौतीस, मूळचा राहणारा पंजाब, याच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी दोनशे एकाहत्तर ग्रॅम उच्च दर्जाचं हेरॉईन मिळून आलेलं आहे, ज्याची बाजारातलं मूल्य एक कोटी पस्तीस लाख नव्वद हजार रुपये आहे. यामध्ये असं तपासामध्ये, प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हे हेरॉईन पर्टिक्युलरली पंजाब या ठिकाणाहून आणण्यात येत होतं आणि नवी मुंबईमध्ये या ठिकाणी सप्लाय करण्यात येत आहे. आमचे तपासी अधिकारी पी आय निगडे ही पंजाब व- वरून हे हेरॉईन कोण पुरवत होतं याबाबत अधिकचा तपास करत आहेत. प्राथमिक तपासामध्ये सात आरोपी आतापर्यंत निष्पन्न आ- झालेले आहेत आणि पुढील तपास या याचा पी आय निगडे हे करत आहेत. नवीन महाराष्ट्र शासनाने केलेल्या अमेंडमेंटनुसार याला मकोकाचे सेक्शन लावण्याची सुद्धा चाचपणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.